नमस्कार, आपण आहोत Pune Pravah YouTube चॅनलसोबत आणि मी Pune Pravahचा संपादक संतोष सागवेकर या नात्याने तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आहे श्रावी विवेक तायडे. ही युवा गायिका आहे, उभरती गायिका म्हटलं तरी चालेल. आणि तिचा एक नवीन अल्बम आला आहे. त्या अल्बममध्ये तिने सुरुवातीला काही शब्द दिले आहेत. त्या अल्बमची सुरुवात हिच्या शब्दांनी होते. त्या शब्दाचे बोल आहेत, पेरले ते उगवते. तर एवढ्याशा छान वयात तिने एवढं मोठं डायलॉग बोलली, तर आपण तिच्याकडून जाणून घेऊया. बाळा, तुझं ओळख सांग.
माझं नाव श्रावी विवेक कुमार तायडे. माझ्या स्कूलचं नाव विश्वभारती इंग्लिश मीडियम स्कूल आणि मी दुसरीला आहे.
आणि पोपटावानी नको बोलू हा, म्हणजे व्यवस्थित बोल. ताण पाठ. माझं म्हणणं आहे, तू जे गाणं गायलं आहे ना, तू गाणं माहिती का ते? त्याचे डायलॉग जरा सांग ना मला.
बाबा बाबा, आई खूप वाईट आहे, मला तिच्यासोबत नाही राहायचं. तुम्ही पण तर तुमच्या आईला सोडून आलात ना बाबा, मग तुम्ही पण तर वाईट झालात ना.
आणि एकंदरीत ह्या मुलीच्या मागं जो खंबीर हात आहे किंवा बाप कसा असावा तर विवेककडून समजलं पाहिजे आणि मुलीला कसं प्लॅटफॉर्म तयार करायचं हे एक पत्रकार बापाकडून शिकलं पाहिजे. त्यामुळे ही शाव आपल्यासोबत आहे. तर धन्यवाद. बस ना. आपल्यासोबत जी सुंदरशी मुलगी आहे, हिला अनेक भाषा येतात, तर तिच्याकडूनच आपण जाणून घेऊया. बाळा, तुला कुठल्या कुठल्या भाषा येतात?
मला इटालियन आणि हिंदी.
इटालियन म्हणजे कुठली माहिती जरा बोलून दाखव बरं.
तुम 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 सहूर तसा तसहूर दिन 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 दुन मारे दिन दु रिली ली ला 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 ओताले लो ओताला बालेरिना बालेरिना बालेरी आ आ ब्रुम ब्रुम पाता पिम त्राले ओ त्राला ब्रुम ब्रुम पाता पिम त्राले ओ त्राला ब्रुम ब्रुम पाता पिम त्राले ओ त्राला कापुचिनो असासिनो री ला ला री ला ला ओताले लो ओताला कापुचिना बाले रे सिंगोरा चिंपांजनी बनानी दी बुंबू बिडी गु दिमी त्रिपी त्रपी बुलबारोनी रिली लॉली.
याचा अर्थ कळेल का मला? काहीच कळलं नाही, डोक्यावरून गेलं म्हणून. हां, याचा अर्थ काय?
मला समजत नाही. गाणं आहे ते मला समजतच नाही.
अर्थ नाही नाही माहिती का? नाही माहिती? बरं बरं, हिंदी पण येते ना तुला? हां, मग त्यातलं एखादं कुठलं आवडतं गाणं आहे तुला?
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा.
चॉकलेट हीरो. देव आनंद. अरे वा वा वा, छान. एवढ्याशापणी एवढं सुंदर गाणं, देवानंदचं एव्हरग्रीन गाईड चित्रपटातलं गाणं ही पोरगी गाते. एवढंसं किती या आजच्या पिढीला किती ज्ञान याच्यावरून कळतं आपल्याला. बाळा, तू या सगळ्यांमागं कोणाला म्हणजे हे मानतीस, याचं श्रेय कोणाला देते?
स्वरूप दादांनी मला ह्या गाण्यामध्ये डायलॉग बोलायचा चान्स दिला म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि मीडियाचे पण मी खूप खूप आभार मानते. Thank you.
Papa,
आणि माझे पप्पा मम्मीचे पण आभार मानते.
पप्पा म्हणजे नेमकी पप्पा, पप्पांचं काही नाव आहे ना? पप्पा जरा सांग ना, पप्पा कोण? या छकुलीचं Pune Pravah परिवाराच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि एवढ्याशा सुंदर एवढ्याशा वयात आम्हाला काहीच कळत नव्हतं, पण या लेकरांना आज काय कळते आणि हिच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा लेकरा. धन्यवाद.
Thank you.